हॅलो, तर हा ब्लॉग जो आहे तो आहे चोवीस मार्चचा, अर्थात माझ्या मुलाचा वाढदिवस, Tanmayचा वाढदिवस. तर मुलांचा वाढदिवस हा खास दिवस असतो आईवडिलांसाठी आणि अर्थात मित्रांसाठी सुद्धा उत्साहाने भरलेला असतो. तर मुलांचा वाढदिवस अनेक खास गोष्टी जोडलेल्या असतात, जसे की पार्टी केक, भेटवस्तू आणि बरंच काही असतं. तर Tanmayच्या डिमांडनुसार त्याला Doremon Cake हवा होता. तर मागच्या वेळी मी त्याच्या बड्डेला पोकेमॉन बॉलचा केक बनवला होता आणि तो खूप खूप सुंदर झाला होता, एक नंबर केक होता हा. आणि त्याच पद्धतीने ह्यावेळीसुद्धा Doremon Cake हवा होता त्याला. तर त्यावेळीसुद्धा मुलं आश्चर्यचकित होते आणि ह्या वर्षीसुद्धा डोरेमॉनचा केक बघून मुलं खुश होती. आणि खास घरात छोटीशी पार्टी मुलांसाठी आयोजित केली होती, त्यामुळे घरीच पावभाजीचा बेतसुद्धा केला होता आणि मिस्टरांनी बरीचशी मदत केली ह्या पार्टीसाठी. त्यामुळे ही पार्टी खूप छान अशी सुंदर अशी पार्टी झाली आणि पावभाजीचा बेतसुद्धा खूप सुंदर झाला आणि मुलांना पण खूप आवडला. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, खूप मेहनत करून आजची पा दिवस हा त्याच्यासाठी खास बनवायचा आम्ही प्रयत्न केला. तर पूर्ण व्हिडिओ शूटिंग करता नाही आलं, कारण बरीच कामं आणि धावपळ होती, त्यात केक बनवणंसुद्धा होतं. आणि तेवीस मार्चला आत्तूचा बड्डे असल्यामुळे तिकडून दुसऱ्या दिवशी इकडं येऊन बड्डे केक बनवायचा होता आणि त्यात हे भा पावभाजीचा बेतसुद्धा होता. खास मुलांसाठी आयोजित केलं होतं. पावभाजी म्हटलं का मुलांना खूप आवडतं आणि मुलांनी खरंच ती पावभाजी खूप एन्जॉय केली. आणि इथं आईनेसुद्धा वाढायला मदत केली, तर तुम्ही इथं बघू शकता. आणि त्यानंतर आम्ही जेवायला बसलो, तर भाजी थोडीशी राहिली होती, त्याच्यानंतर पावसुद्धा थोडे होते, तर पाव रिटर्न आणले आम्ही. आणि शिवाय शेवभाजीसुद्धा बाहेरून थोडीशी मागितली होती हॉटेलवरून, कारण आता दिवसभराच्या दमछाक, कालचे उरळीला जाऊन इकडे येऊन पुन्हा ह्या केक आणि पावभाजी आणि सेलिब्रेशन करणं याच्यात खूप दमछाक झाली होती. त्यामुळे थोडेसे शेवभाजी आणि थोडेसे पाव बाहेरून मागितले. त्याच्यानंतर सगळी कामं उरकली आणि निवांतपणे असं आम्ही गिफ्ट खोलायला पोरं इथं बसली होती. काय गिफ्ट आले हे बघण्यासाठी पोरं खूप उत्सुक होती आणि आजचा दिवस खरंच Tanmayसाठी खूप खास झाला आणि तो खास करण्यासाठी सुद्धा आम्ही खूप प्रयत्न केले. आणि तर असा होता आजचा दिवस आणि आणि Tanmayच्या बड्डेची छोटीशी पार्टी. आणि हो, याच्यामध्ये एक मी नक्की सांगेल की घरात जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. छोटीशी पार्टी असेल तर नक्की घरात करू शकतो आपण. मुलांसाठी पावभाजी वगैरे छोटं का होईना, तेलकट पदार्थांपेक्षा नॉर्मल काही पदार्थ आपण बड्डे सेलिब्रेशनला देऊ शकतो, जेणेकरून मुलांची तब्येतही राखली जाते. आजकाल वातावरणात होणारे बदल आणि बाहेरचं खाणे यामुळे मुले खूप आजारी पडतात. पोटदुखी, जुलाब यासारखे आजार पण मुलांना येतात. आणि त्याच्यामध्ये बरीच बार बड्डेला दिले जाणारे समोसे म्हणा किंवा बाहेरून येणारे जे केक असतात त्याची काही गॅरंटी वॉरंटी नसते. ते तेलकटाचे तेल कसं वापरतात ते माहीत नसतं किंवा केक हा किती दिवसाचा शिळा आहे किंवा त्याला वापरणारे जाणारे पदार्थ, त्यांची घेतली जाणारी काळजी स्वच्छतेची, तर याची काही गॅरंटी नसते. त्यामुळे खूप आजार पण मुलांना येतात. त्यापेक्षा घरात छोटंसं का होईना स्नॅक्स वगैरे बनवून आपण नक्की देऊ शकतो. तर त्यामध्ये तुम्ही इडलीसारखे पदार्थ बनवू शकता किंवा सँडविच बनवू शकता. हे पदार्थ दिले तर नक्कीच थोडंफार हेल्दी होतात.
तर अशा पद्धतीने ही छोटीशी पार्टी आपण मुलांसाठी खास बनवू शकतो, त्यांची काळजी घेऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
काय करा माहिती का, सगळं ठेवा, सगळं ठेवा, सगळं ठेवा.